आज क्रीडा दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा. जे खेळाडू राष्ट्रीय स्तरापर्यंत गेलेत त्यांनी नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवलपर्यंत जावं यासाठी सर्वांना शुभेच्छा. जिल्हा नियोजन समिती असेल किंवा इतर आपल्याकडचे जे इतर फंडमधून ज्या खेळाडूंना जे साहित्य असेल किंवा इतर गोष्टी लागतील तर ते आपण देण्यासाठी मागच्या एक दोन वर्षापासून एक वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आपल्याकडचं आर्चरीची प्लेअर होती, ती आता इंटरनॅशनल लेवलला असेल, तिला आपण क्रीडा साहित्य किंवा इतर कोणतेही प्रश्न असतील. आता माझ्याकडे शूटिंगची एक मुलगी होती आणि आली होती आणि तिला गन लायसन्स एक्स्ट्रा पाहिजे होती. एक तिच्याकडे होती, परंतु तिला आता सर्वांना मनू भाकर माहिती आहे आणि असे मनू भाकर असतील किंवा इतर खेळाडू आपल्या जिल्ह्यातून सुद्धा ऑलिम्पिक पर्यंत जावे अशी माझी इच्छा. एकदा इथं कार्यक्रम झाला होता आणि डिव्हिजनल कमिशनर त्यावेळेस आले होते. नाही, इथं नाही, मी अगोदर यवतमाळला होतो तिथं कार्यक्रम, आणि तेव्हाच्या डिव्हिजनल कमिशनरने सांगितलं होतं की स्वतः सावलीमध्ये थांबून जर प्रेक्षक जर समोर उन्हामध्ये बसले असतील तर जास्त वेळ बोलायला नको, त्याच्यासारखं मोठं पाप कोणतं नाहीये. तर त्याच्यामुळं मला जाणीव आहे की खूप गरमी आहे आणि तुम्ही बराच वेळ झाला बसलेले असताल, खेळतही असताल, तर त्याच्यामुळे मी बाकी सर्वांना शुभेच्छा देतो. खेळामुळे मानसिक आरोग्य सुद्धा चांगलं राहतं, त्याच्यामुळं खेळत राहा आणि स्वतःचं मानसिक शारीरिक आरोग्य दोन्ही चांगलं ठेवा. जे काही तुम्हाला सहकार्य, जे सपोर्ट लागेल त्याच्यासाठी नक्की जे तुमच्या अपेक्षा असतील त्या नक्की व्यक्त करा आणि त्या सांगा, ते करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. सर्व.